छानपैकी आवरून आणि एवढी मोठी बॅग घेऊन मी कुठे निघाले होते, तर हे तुम्ही माझे स्टोरीज बघितले असतील तर तुम्हाला समजलंच असेल. मी एअरपोर्टला गेले होते, कारण की आमची ट्रिप जाणार होती आणि तिकीट वगैरे तर ऑलरेडी काढलेलंच होतं. फ्लाईटचा टाइम पण झाला होता आणि ही माझी फर्स्टच फ्लाईट होती, त्याच्यामुळे तर मी खूप जास्त एक्सायटेड होते आणि त्यामध्येच मला विंडो सीट पण भेटली होती. फर्स्ट टाइमचा एक्सपिरियन्स काही वेगळाच असतो ना, त्याच्यामुळे आम्ही मस्तपैकी टेक ऑफ केलं आणि त्यानंतर आकाशामध्ये गेल्यानंतर खूप भारी व्ह्यू बघायला भेटला होता मला. आकाशामधून सगळं बघण्याचा जो एक्सपिरियन्स होता ना, तो खूप भारी होता आणि थोड्या वेळानंतर आम्ही पोहोचलोही तिथे. तर मी गेले होते गोव्याला. पोचायला आम्हाला संध्याकाळ तर झालीच होती, त्याच्यामुळे हॉटेलवरती गेलो, छान फ्रेश झालो आणि जवळच बीच होता, त्याच्यामुळे मस्तपैकी सनसेटचा व्ह्यू बघायला आम्ही बीचवरती गेलो. थोडे फोटोज आणि व्हिडिओजही क्लिक केले आणि नेचर तर खूप भारी होतं. बीचवरच मला हा स्टारफिश पण बघायला भेटला. त्यानंतर खूपच कंटाळा होतो आणि अंधार पण झाला होता, त्यामुळे रिटर्न हॉटेलला गेलो, मस्तपैकी डिनर केलं आणि नेक्स्ट डे कुठे गेलो होतो हे तुम्हाला माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. So bye.